चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
दानोळीच्या जनसेवा विकास सोसायटीकडून सभासदांना 15% प्रमाणे लाभांश, 27,08,000 रुपयाचा नफा. वार्षिक सभेत चेअरमन केशव राऊत यांची माहिती. श्री जनसेवा दूध संस्थेची 17वी सभा संपन्न. दानोळीच्या जनसेवा विकास सेवा संस्थेस अहवाल सालात 27,08,000 रुपयाचा नफा झाला असून सभासदांना 15% प्रमाणे लाभांश देण्यात येणार आहे. तसेच संस्थेने अमृत महोत्सव वर्ष पूर्ण केले असून सभासदांना भेटवस्तू देण्यात येणार असल्याची घोषणा संस्थेचे चेअरमन केशव राऊत यांनी केली. ते संस्थेच्या 75व्या अमृत महोत्सव वार्षिक सभेत अहवाल वाचन करताना बोलत होते. या सभेनंतर याच ठिकाणी श्री जनसेवा सहकारी दूध व्यावसायिक संस्थेची 17वी वार्षिक सभा संपन्न झाली. ही सभा संस्थेच्या सभागृहात संपन्न झाली. प्रारंभी प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन सरपंच सौ सुनीता वाळकुंजे व उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. अहवाल सालातील दिवंगतांना श्रद्धांजली वाहून सभेस प्रारंभ करण्यात आला. केशव राऊत यावेळी म्हणाले, स्वर्गीय नाथ वाळकुंजे बाबा यांच्या विचाराने ही संस्थेची वाटचाल सुरू आहे. संस्थेस हेड ऑफिसकडे निव्वळ नफा 26,92,429 आणि संस्थेमार्फत चालू असलेल्या स्वस्त दुकानात विभाग 1 व 2 यांचा नफा 15,794 इतका झाला असून अहवाल सालात एकूण नफा 27,08,124 इतका झाला आहे. संस्थेने लाडक्या बहिणीला 5,000 दिले. सभासदांना अपघातानंतर 50,000 तरतूद. श्री जनसेवा सहकारी दूध व्यावसायिक संस्थेने सभासदांसाठी विविध योजना आणल्या असून याचा लाभ घ्यावा व संस्थेकडे जास्तीत जास्त दूध घालावे असे आवाहन यावेळी केले. सभासदांनी दाखवलेल्या विश्वासास आम्ही तडा जाऊ देणार नाही. सभासदांचे हित जोपासणारी ही संस्था आहे. सभासदांनी वेळेत कर्जपुरवठा करून संस्थेस सहकार्य करावे असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. सोसायटीचे अहवाल वाचन संस्थेचे सचिव कुबेर केकले यांनी केले, तर दूध संस्थेचे अहवाल वाचन व्हाईस चेअरमन परशुराम सावंत यांनी केले आणि विषय पत्रिकेचे वाचन सचिव हुसेन मुजार यांनी केले. अहवाल सालात जास्तीत जास्त दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना यावेळी प्रथम 3 क्रमांकांना अनुक्रमे बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर गावातील विविध क्षेत्रात लौकिक मिळवलेल्या आणि निवड झालेल्या व्यक्तींचा यावेळी गौरव करण्यात आला. यावेळी दूध संस्थेचे chairman Dhanyakumar Parad, society vice chairman Ramesh Mallade, Mahavir Sakkappa Gundu Dalvi, Shankar Lambe, Bhopal Patil Lambe Guruji, Deepak Sawant, Vilas Katkar, Bhogave Nikale, Aba society संचालक सीताराम माने, सुरेश कलगुटगी, अजितकुमार पाराज, बाबासो तांबोळी, भाऊसो दळवी, अनिल कांबळे, श्रीमती रंजना पवार, सौ सुगंधा धनवडे आदींसह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत संचालक जनार्दन लोहार यांनी तर आभार संचालक रामचंद्र वाळकुंजे यांनी मानले.
Kothali times news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.